आणि या सरकारनं सामान्य माणसाला दिलं काय? शेतीमालाला भाव दिला नाही, महागाई कमी केली नाही, सुशिक्षित बेकारांना नोकऱ्या दिल्या नाही, सोलापूरला एखादा उद्योग उभा केला नाही, शेतकऱ्याला पीक विमा वेळेवर मिळवून दिला नाही, कायदा आणि सुव्यवस्था ढासळण्याचं काम केलं, सामान्य माणसाचा भ्रमनिरास केला. अशा भारतीय जनता पक्षाला सत्तेपासून दूर करण्याचा निर्णय येणाऱ्या या निवडणुकीमध्ये आपल्याला घ्यावा लागेल, हे विनम्रपणे मला आपल्या पुढे मांडावंसं वाटतं. बीडचं पार्सल जे चुकून सोलापूरला आलेलं आहे त्याला परत बीडला पाठवून द्या, हे आव्हान मी आपल्याला आज या निमित्तानं करू इच्छितो. बीडचं पार्सल जे चुकून सोलापूरला आलेलं आहे त्याला परत बीडला पाठवून द्या, हे आव्हान मी आपल्याला आज या निमित्तानं करू इच्छितो.